नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या YouTube channel Siddhi foods and स्पायसेसमध्ये. आज आपण पावभाजी बनवणार आहोत. पावभाजी तर सगळेच बनवतात, पण ही जी पावभाजी मी बनवणार आहे ती थोडीशी veglya पद्धतीने बनवणार आहे. तर आपण आता बघूया. हे इथे मी साहित्य ठेवलेलं आहे, या साहित्य मी घेतलेलं आहे एवढं, याच्यापासून आपण आता पावभाजी बनवणार आहोत. अशा पद्धतीने आपण हे सगळ्या भाज्या आता कापून घेतलेले आहे. मला मार्केटमध्ये हिरवे वाटाणे नाही मिळाले, त्याच्यामुळे मी हे जे वाटाणे असतात ना आपले फ्रोझन वाटाणे, ते घेतलेले आहेत आणि ते शिजवून घेतले आधीच. आता आपण इकडे थोडंसं तेल आणि बटर टाकून घेतलंय. यामध्ये टोमॅटो आपण थोडासा बटरमध्ये टाकून घेऊ आणि थोडासा फ्राय करून घेऊ. अशा पद्धतीने टोमॅटो थोडासा परतून घ्यायचा आणि आता आपण ह्या बाकीच्या ज्या भाज्या आहेत ते त्याच्यामध्ये टाकून घेऊ. मी इथे बीट पण घेतलेलं आहे. तर बीटमुळे बीट जर टाकलं ना भाज्यांमध्ये थोडंसं पाणी आहे ना कमी प्रमाणात टाकायचं, किंवा जास्त जर पाणी झालं तर ते बाजूला काढून घ्यायचं, म्हणजे आपल्याला स्मॅश करायला अडचण येत नाही. अशा पद्धतीने थोडीशी कोथिंबीर पण टाकली आहे मी ह्याच्यामध्ये. आणि आता कुकरचं झाकण लावून घेऊ आणि 2 शिट्ट्या काढून घेऊ. गरम करत ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 पळ्या मी तेल टाकून घेतले. इथे आपलं तेल तापलेलं आहे, त्यामध्ये मी आता मोहरी टाकणार आहे, थोडंसं जिरं टाकणार आहे आणि थोडासा हिंग टाकणार आहे. आणि त्यानंतर सगळ्यात आधी Shimla मिरची टाकणार आहे. तर Shimla मिरचीला जास्त उग्र वास असतो, त्यामुळे मी तेलात तळून घेणार आहे तिला अगोदर. ही अशा पद्धतीने Shimla मिरची आता तळून झालेली आहे. त्यामध्ये मी आता कांदा टाकणार आहे. कांदा पण चांगला मऊसर होईपर्यंत तळून घ्यायचा. आपल्या भाज्या उकडून झालेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने शिजलेल्या आहे भाज्या. आता त्याला आपण स्मॅश करून घेऊ. इकडे माझा कांदा परतेपर्यंत इकडे भाज्या स्मॅश होऊन जातील सगळ्या. मस्तपैकी भाज्या स्मॅश झालेल्या आहेत, छान शिजलेल्या आहेत भाज्या आपल्या. इथे हा कांदा आता छानपैकी मऊसूत नरम झालेला आहे. आता याच्यामध्ये ना मी पेस्ट करून घेतलेली आहे. आलं, लसूण, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर एवढं टाकलेलं आहे याच्यामध्ये. ही पेस्ट आपण आता ह्यामध्ये टाकून घेऊ. ही पण आता छानपैकी आपण त्याचा कच्चापणा जाईपर्यंत फ्राय करून घेऊ. अशा पद्धतीने इथे आता छानपैकी ते फ्राय झालेलं आहे. इथे आता थोडीशी जागा करते आणि ह्यामध्ये बटर टाकते. ते बटर वितळून घ्या इथे.
आणि त्याच्यामध्ये आता मी लाल मिरची पावडर आणि हळद एकत्र केलेली आहे ती टाकली. आणि हा सिद्धी फूडचा पावभाजी मसाला तो टाकते मी. आणि हा पण सिद्धी फूडचा हा सिक्रेट मसाला आहे खास पावभाजीसाठी बनवलेला, तो मी इथे टाकते. तुम्हाला जर पावभाजी मसाला किंवा हा सिक्रेट मसाला आहे आमचा पावभाजीचा तो जर हवा असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करून तो घेऊ शकता. हे मसाले टाकल्यानंतर आहे ना हे स्मॅशरने असं करून घ्यायचं, स्मॅश करून. म्हणजे इथे मी थोडंसं मीठ टाकणार आहे. मीठ टाकायचं राहून गेलं होतं माझ्याकडनं, चवीनुसार आपण मीठ टाकलेलं आहे इथे. आता हे स्मॅश केलेल्या सगळ्या भाज्या आपण याच्यामध्ये टाकून देणार आहोत. अशा प्रकारे भाजीची कन्सिस्टन्सी आहे. हिला चांगलं 10-1 मिनटं चांगलं रटरट उकळू द्यायचं. त्याच्यानंतर आपण मग याच्यात बटर घालूया. अशा पद्धतीने भाजी उकळलेली आहे. आता आपण यामध्ये बटर टाकूया आणि वरून थोडीशी कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर टाकल्यानंतर थोडा वेळ अजून उकळू देऊ आपण. टाकलं आणि थोडीशी भाजी टाकली.
उसकी
आणि ही पाव आता आपण भाजून घेऊया.
कितना सुंदर और सारी उसकी आंखों में चमक, कैसे अपने वो तलाश की चमक।
ही अशा पद्धतीने आपली पावभाजी रेडी आहे. आता आपण ही पावभाजी खाऊया आणि तुम्ही माझी पावभाजी बघितल्यानंतर ट्राय करा, मी जशी बनवली तशा पद्धतीने. खरंच रेस्टॉरंटसारखी लागते की नाही ते कमेंट्समध्ये सांगा. Thank you so much. Like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.